समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गोपूज येथे खटाव तालुका खादी ग्रामोद्योगचे अध्यक्ष, जनता क्रांती दलाचे संस्थापक सत्यवान कमाने यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा झाला. या ठिकाणी विविध राजकीय पक्षातील मान्यवरांनी आवर्जून हजेरी लावली होती. त्यामध्ये राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्र दादा गुदगे, माजी सभापती संदीप दादा मांडवे, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप तुपे, प्राचार्य अर्जुनराव खाडे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक ओंकार चव्हाण, रामभाऊ सातपुते, भैयासाहेब शिंदे, राष्ट्रीय काँग्रेसचे अण्णासाहेब काकडे, मोहनराव देशमुख, रवींद्र खाडे, शकील मुजावर या मान्यवरांनी केलेल्या दमदार भाषणात श्री कमाने यांनी जनता क्रांती दलाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या चांगल्या कामाचे मनापासून कौतुक केले. तसेच त्यांना सार्वजनिक जीवनात काम करत असताना आणखी चांगली संधी मिळण्यासाठी शुभेच्छा देण्यापासून मनापासून सहकार्य करण्याचे अभिवचन दिले. तर माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे यांनी दूरध्वनीवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते अनिल पवार, तालुका अध्यक्ष दत्तू काका घारगे, doctor Santosh Jadhav, Hanumantrao Khude, Bapurao Kardile, advocate Suryavanshi, advocate T P Mali, Daud Mulla, Narayan Awale, Vinayak Gharge, Vinod Kharade, Datta Kengare, Balaso Pol आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. या गर्दीमध्ये गोपूज परिसरासह कातर खटाव भागातील कार्यकर्त्यांची संख्या मोठी होती. त्यामुळे श्री कमाने यांच्या भावजाई ॲडव्होकेट सौ कोमल संतोष कमाने यांनी सभापती पदासाठी आरक्षित असणाऱ्या कातर खटाव गणातून पंचायत समितीसाठी उमेदवारी केली तर राजकीय जाणकारांना आश्चर्य वाटणार नाही. ॲडव्होकेट संतोष कमाने यांनी प्रास्ताविक केले. राहुल कोळी यांनी सूत्रसंचालन आणि संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
गेली अनेक वर्ष गोरगरीब पीडित जनतेसाठी मोर्चे आंदोलने करून सामाजिक चळवळीत सातारा जिल्ह्यामध्ये अग्रेसर असणारे आमचे मार्गदर्शक माननीय सत्यवानजी कमाने साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचं या ठिकाणी मी गोपूज ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न होणारा सोहळा आदरणीय सत्यवानजी कमाने साहेब यांचा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल मेरी है आरज़ू. Happy birthday to you, हो हो, happy birthday to you, हो हो, happy birthday to you Saheb, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल मेरी है. अतिथी या सर्वांचं मनापासून धन्यवाद आहे. आज अकरा नोव्हेंबर आदरणीय दादा आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिला, मनापासून धन्यवाद. आदरणीय संदीपजी मांडवे उर्फ पिंटू पैलवान, आपले या निमित्तानं सहर्ष आणि हार्दिक स्वागत, मनापासून धन्यवाद. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं ऐसे ही नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसी हंसी कोई नहीं है, जिस पे नजर रुक जाए वो बेमिसाल वो कहना. सर्व मान्यवरांना विनंती, स्थानापन्न बसून घ्या. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस संपन्न झाला. मनापासून साहेब शुभेच्छा.
अकरा नोव्हेंबर या गावचे सुपुत्र आणि या तालुक्यातले एक चळवळीचे नेते सत्यवानजी कमाने यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारे खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप दादा मांडवे, या ठिकाणी उपस्थित असणारे माजी आज खटाव तालुक्यातल्या एका संघर्ष योद्ध्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं येण्याची संधी मिळाली. खरं तर सत्यवानजी कमानेंना मी अनेक वर्षापासून ओळखतो. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा एक कार्यकर्ता. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सत्यवानजींनी शिक्षणही घेतलं, बी कॉम झाले, लॉला गेले आणि संघटन कौशल्य तर त्यांच्या नसानसामध्ये भरलेलं आहे. आणि त्यामुळं या तालुक्यातल्या किंबहुना जिल्ह्यातल्या म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, अनेक ठिकाणच्या अनेक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन.
आज आदरणीय साहेबांचा वाढदिवस आणि या साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही मैफिल खास आपल्यासाठी.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. ओ रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. ओ प्राणपणाने.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.